नमस्कार मंडळी, माझं नाव साईराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या मुंबईकर्स इन कॅनडा या यूट्यूब ब्लॉगमध्ये. खूप दिवस झालं ब्लॉगिंग करायची करायची चाललेलं, पण काय चांगला मुहूर्त लागत नव्हता. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. तर गणपतीच्या आशीर्वादाने आज आपण ब्लॉगिंग तर घरामध्ये खूप गडबड आहे, म्हणून मी खाली बिल्डिंगच्या खाली आलेलो की इंट्रो हे करायला, शूट करायला. तर चला आता तुम्हाला घरात घेऊन जातो आणि आपण घरी गणपती बसवतो दरवर्षी, कधी ह्या वर्षीसुद्धा आपण बसवणार आहे. तर सगळ्यांची तयारी चालू आहे वरती. तर जर वरती जाऊन बघू सगळ्यांची तयारी वगैरे झाली असेल तर आपण गणपती आणायला जाऊ आणि तुम्हाला आजचा पूर्ण एक्सपिरियन्स आणि आजचा दिवस आणि आपण कॅनडामध्ये भारतापासून एवढं दूर असूनही कसे आपली भारतीय संस्कृती जपून सगळे सण उत्सव साजरे करतो. तर चला, जसं भारतामध्ये सुद्धा गणपतीच्या टायमाला थोडाफार पाऊस असतो, तसाच इकडे कॅनडामध्ये सुद्धा पाऊस आहे आणि थंडी पण आहे, कारण आता स्प्रिंग ऑलमोस्ट समर संपत आलेला आहे आणि फॉल आहे. तर हळूहळू मी सगळे तुम्हाला अपडेट देत राहील कॅनडाबद्दल. हळूहळू आपले नवीन व्हिडिओ येत राहील. तर आजचा व्हिडिओ फक्त आपला गणेश चतुर्थी आणि गणेश उत्सव इन कॅनडा ह्याच्या बाबतीत असेल. तर चला घरामध्ये जाऊ आणि बघू की काय तयारी चालली आहे, म्हणजे आपल्याला निघायला.
आज गणेश चतुर्थी स्पेशल मोदक बनवायचं काम झालंय. ऑलरेडी 2 मोदक बनवून झालेले आहेत आणि बाकीचे मोदक बनवायची तयारी चालू आहे. हे सारण, तूप. पहिला हाताने बनवत होतो पण ते काय तुटत होतं, कारण पीठ जुनं आहे आणि ते काय व्यवस्थित येत नव्हतं. त्यामुळे बोललं आता शेवटचा ऑप्शन म्हणजे आपल्या साच्यामध्ये बनवा, तर चांगले येतात ते. चला आता पटकन आम्ही बाकीचे
अशाच प्रकारे आता आम्ही बाकीचे सर्व मोदक करून घेतो.
चला आता आम्ही चाललोय गणपती आणायला आणि लवकरच आपण आपल्या गणपती बाप्पांना भेटणार आहे. आणि ह्या वर्षीचं गणपती जरा स्पेशल आहे, तर का ते तुम्हाला कळेल लवकरच. व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, का स्पेशल आहे ते कळेल तुम्हाला.
तर आपण पोचलोय. तर तुम्ही बघत असाल इकडे इंडिया पूजा बाजार म्हणून एक आहे, तिकडे आपण गणपती घ्यायला आलोय. तर चला तुम्हाला आत घेऊन जातो आणि दाखवतो. कुठे?
ती बोली मागे जा, त्यांना पण बोली मागे जा.
तिकडे असेल बघ, इकडे असेल. इकडून काढले का? तर या दुकानामध्ये तुम्हाला आपण जिकडे गणपती आपण बुक केला ना, तर इकडे इंडियासारखे तर कारखाने वगैरे तर नसतात, पण असे खूप सगळे सामान आहे, पूजाचं सामान, हे गणपतीचे फ्रेम्स वगैरे, हे तुम्हाला सगळं इथे भेटेल. जेवढं आपल्याला पूजेसाठी जेवढं सामान लागतं तेवढं सगळं तुम्हाला इकडे भेटेल. गणपतीचे छान छान मकर आहेत. देवारे वगैरे. बघा पितळेच्या पण सगळ्या वस्तू आहेत तिकडे, छान छान अशा. कृष्ण भगवान, चांदीचे पण आहे. असं भरपूर सामान आहे पूजेसाठी लागणारं, आपल्या सगळ्या सगळ्या ह्याच्यासाठी लागणारं भरपूर सामान इकडे तुम्हाला.
बाप्पा मोरया, मंगल मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
उभं धरू, उभं धरू.
पकड करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल बाप्पा
मोरया, मोरया,
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मंगल मूर्ती मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आम्हाला मूर्ती आता वरती बसवणार आहे. इथे 5 लोक तर नाही आहेत, तर 5 बोटांनीच आम्ही
मी धरू
इकडून पुढून ये.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
काय म्हणू? बस
अगरबत्ती हवा कुठेतरी आता.
मागे लावू.
हम्म हम्म सावकाश बाहेर लावून. हां, ठीक आहे. मस्त.
ठीक आहे.
काय झालं?
पोळ्या बनवायचं काम चालू आहे नैवेद्यासाठी.
पुरण.
ऑलरेडी बनवून झाल्यात, पण आमच्या प्रतिष्ठापना चालू होती ना, तोपर्यंत बनवून झालं. शेवटी एक दोन राहिल्यात फक्त आता बनवायच्या. सुरेख अशा पुरणपोळ्या बनवायचं काम चालू आहे नैवेद्यासाठी.
तुम्ही आता पण नाही.
फुगली बघ किती बाहेर.
चांगलं आहे. तुम्ही भजी बिजी चालू घेणार येणार आहे ना?
नाही ना,
मला पेन्सिल करायला.
पोळ्यांचं नैवेद्य बनवायचं काम चालू आहे. एकदा ते झालं की मग आपण आरती करून घेणार आहे. चला तर आता आरतीला भेटूया.
श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, श्रावण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, श्रावण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन.
जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरले तारक संजीवनी. जय देवी जय देव.
युगे
28 विटेवरी उभा,
ऐसा रखुमाई दिव्य शोभा. एकाचे भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे.
तर आत्ताच आमचं जेवण झालंय. जशी आरती झाली आम्ही सगळे जेवायला बसलो, कारण सकाळी सकाळी नाश्ता केला नव्हता, तर एवढी भूक लागलेली की कोणालाच कंट्रोल होत नव्हतं. तर जशी आरती झाली सगळे देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही बसलो. तर आज पुरतं एवढंच. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच हळूहळू एक एक व्हिडिओ येत राहील कॅनडाबद्दल आणि कॅनडाची लाईफस्टाईल कशी आणि इकडचं काय वेदर वगैरे ना, कारण आता लवकरच विंटर येणार आहे, तर हळूहळू नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि समाधानाचं नाव गणपती बाप्पा तुम्हाला देवा बाप्पांचा आशीर्वाद नेहमी तुम्हा सगळ्यांवर राहो. आणि bye bye, thank you for watching.